नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिव्य असं मैदान पार पडतं आहे कुळकजाई या ठिकाणी. आणि या मैदानात मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर घरचा साज पाळताना दिसला, तो म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठलांना बोधकर यांचा तेजा आणि चिक्या हा जोड आपल्या पाहताना पाहायला मिळाला आणि या गाडीने सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. त्यानंतर अजून एक घरचा साज म्हणलं तर चालेल फलटणकरांचा, म्हणजे फलटणकरांचा वेगा शेवट सर्जा आणि फलटणकरांचा लखन हा जोड पाहताना पाहायला मिळाला आणि या जोडीने देखील सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. आता मित्रांनो काही प्रेक्षकांना प्रश्न पडले त्याचे आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. बऱ्याच जणांचे कमेंट्स येत होत्या, बिनजोडचा बादशाह मथुर 1001 आलाय का? तर मित्रांनो मथुर या मैदानामध्ये पळताना नाही दिसला. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर, बकासुर गटपास झाला आहे का? तर मित्रांनो बकासुर देखील या मैदानामध्ये पळताना नाही दिसला. तर आजच्या मैदानामध्ये जे जे सेमीसाठी पात्र झाले त्या सर्वांनाच सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.